जर खूप दिवस झाले तुम्ही एका चांगल्या जॉबच्या शोधात असाल, सोबतच चांगला पगार आणि तुम्ही इंटरनेटवरती किंवा आजूबाजूला जर चौकशी करून जर थकला असाल तर काहीच काळजी करू नका. आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होणार आहे आणि एकदम महत्त्वपूर्ण आणि नॉलेजेबल व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Financeच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. झोमॅटो कंपनीचं नाव तुम्ही कधी तर ऐकलंच असेल आणि जर कधी ऐकलं नसेल, तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगून देतो की झोमॅटो ही एक फूड डिलिव्हरी कंपनी आहे, ज्या कंपनीमध्ये तुम्ही काम करून महिन्याला 30 ते 40 हजार रुपये सहज कमवू शकता. याच्या काय नियम आहेत, याच्या काय अटी आहेत, हे सगळं माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरायचं नाही. आणि हो, सबस्क्राईब फ्रीमध्ये, त्याच्यामुळं करून टाका लगेच. या कंपनीमध्ये काम करण्यासाठी तुम्हाला कुठल्याच प्रकारच्या म्हणजे कसल्याच प्रकारच्या एज्युकेशन क्वालिफिकेशनची गरज नाही. तुमच्याजवळ फक्त तुमचं ID proof म्हणजेच आधार कार्ड, सोबतच तुम्हाला पेमेंट घेण्यासाठी जे तुमचं एक बँक अकाउंट आहे ते एक बँक अकाउंट आणि एक ID proof, फक्त एवढ्याच डॉक्युमेंटची तुम्हाला सध्या गरज आहे. आता तुमच्या मनात आणखीन एक प्रश्न आला असेल की फूड डिलिव्हरी कंपनी आहे म्हणल्यावर तुमच्याकडे गाडी असेल किंवा नसेल, तर मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला गाडीची कसलीच गरज नाही. जी गाडी लागणार आहे फूड डिलिव्हरीसाठी ती कंपनी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, त्याच्यामुळे कसलीच काळजी करायची गरज नाही. आणि तुमचा राहण्याचा आणि खाण्याचा खर्च हा कंपनी देणार आहे. पण त्याचा नियम असा आहे की फक्त या 4 शहरामध्ये तुम्ही हा जॉब करू शकता. नंबर 1 हैदराबाद, नंबर 2 कोलकाता, नंबर 3 चेन्नई आणि नंबर 4 बेंगलोर. तर या चारही शहरांपैकी कुठेही काम करून तुम्ही महिन्याला 30 ते 40 हजार रुपये सहज कमवू शकता. याला अप्लाय करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला झोमॅटो ॲप इन्स्टॉल करायचं आहे, तुमचे सर्व डिटेल्स फिल करायचे आहेत आणि तुम्हाला तिथं ॲपमध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला तिथे एक बॅनर दिसेल, त्या बॅनरवरती क्लिक करून तुम्हाला एक छोटासा फॉर्म भरायचा आहे. फॉर्ममध्ये तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमची ईमेल ID आणि तुम्ही कुठल्या शहरात काम करण्यासाठी इच्छुक आहात हे सर्व डिटेल्स तुम्हाला फॉर्ममध्ये भरून फॉर्म तुमचा सबमिट करायचा आहे. महत्त्वाची सूचना म्हणजे काही काळासाठीच ही ऑफर अवेलेबल आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर जावा आणि जॉबला अप्लाय करून सुवर्ण संधीचा फायदा घ्या. जर तुम्हाला कसल्याही प्रकारची जर अडचण आली असेल अप्लाय करते वेळेस, फॉर्म भरते वेळेस, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करा आणि हो, सबस्क्राईब फ्रीमध्ये, त्यामुळं करून टाका. धन्यवाद.